बघा, ज्या समाजाला एक नेता नसतो ना, नेतृत्व नसतो, समाज गुलामीकडे झुकत असतो. आज बघतो आदिवासी समाजाला कोणी नेता आहे का? आपल्या राष्ट्रीय पातळीवर बघा, कुणी नेता आहे असा ताट मानेनं सांगा का आदिवासीचा हा नेता आहे. पण दलित समाजाला ताट मानेनं जगते ना, त्यांना विचारा तुमचा नेता कोण आहे, डायरेक्ट सांगतो का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचा नेता आहे. त्या समाजाची प्रगती होत आहे. पण आज त्यांच्याकडे बघतो आहे का वर्तमान स्थितीमधलं नेतृत्व पूर्ण शून्य होत आहे आणि त्यांच्यावर कसे हल्ले होत आहे बघा. उलगुलान याचा अर्थ अनेकांनी सांगितलंय. फक्त मला नेमकं माझ्या भाषणाची सुरुवात कुठून करावी आणि दोन ते तीन मुद्दे कोणते ठेवावे हे माझ्या दृष्टीसमोर प्रश्न पडला, म्हणून मी एक छोटासा उदाहरण फक्त सांगतो आणि नंतर कन्क्लूड करतोय. बघा, या जीवसृष्टीवरती, पृथ्वीवरती असा एक प्राणी आहे की निर्मिकाने, मी देव म्हणत नाही आहे, निर्मिकाने असं प्राणी काही निर्माण केलं का त्याच्यामध्ये भीती नावाचा जीन्स अजिबातच नाही. म्हणजे जी भीती असते ना, जो हार्मोन्स आपल्या शरीरात असते, त्याच्यामुळे एखादी गोष्ट बघितली तर आपल्याला भीती वाटते. पण निसर्गाने असा सृष्टीमध्ये एक प्राणी निर्माण केला का ज्याला भीती नावाचा सेन्स अजिबात नाही आहे. त्या प्राण्याचं नाव आहे हनी बेजर. आपण बघतोय का भीती अजिबातच नाही आणि तो मुंगसासारखा एवढासा प्राणी दिसतो आणि त्याच्या पिलावरती किंवा त्यांच्या कोणत्याही कोंबवरती वाघ असेल, सिंह असेल, कोणी हल्ला जर केला ना, त्याच्या नाजूक भागावर हल्ला करतो आणि नाक तोडून टाकतो. म्हणजे वाघ, सिंह किंवा कुणी असेल ना, अजिबात कुणालाच घाबरत नाही, बरं, कारण त्याच्या जीन्समध्ये भीती नावाची गोष्टच नाही आहे. आणि तो हजारो वर्षापासून, म्हणजे सर्वात जुन्या पिशीमधला एक घटक आहे, तो अजूनही मिटला नाही आणि सामोरही मिटेल याची शक्यता नाही आहे. तो प्राणी आहे. बरं, जीवसृष्टीमध्ये एक प्राणी आढळला का बिलकुल भीती नाही आहे. मी दुसरा प्रयत्न केलं का या सृष्टीवरचा असा कोणता प्राणी आहे का जो डरपोक आहे, म्हणजे भीती नावाचं त्याच्यामध्ये सर्वात कुठून कुठून भरलेलं आहे. मी असा प्राणी शोधला तर तुम्हाला सांगतो तो प्राणी कोण आहे माहिती आहे का? तो प्राणी म्हणजे या सृष्टीवर असणारा आदिवासी माणूस हा सर्वात भीत्र आणि डरपोक प्राणी आहे. त्याचे कारणही सांगतो, मी जबाबदारीनं बोलत आहे. सर्वात डरपोक आणि भित्रा आदिवासी प्राणी का आहे तर कारण जिथे तिथे बघतोय ना अत्याचार होतो, कुणी ब्र तोंडातून काढायला तयार नाही.
अन्याय होतो. दोनशे कुमारी माता यवतमाळमध्ये आहेत, चारशे तरुणी मध्य प्रदेशच्या गायब होतात, कुणी एक शब्द लिहत नाही, बोलत नाही, न्याय मागण्याचा प्रयत्न करत नाही. मणिपूर जळते आहे, सैनिकाच्या पत्नीवरती बलात्कार होत आहे, कुणी बोलत नाही. तिथल्या राज्यपाल आदिवासी अनुसुया उईके होत्या, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आहेत. आता एक मुद्दा गाजतो आहे, कोणता माहिती आहे का? बिचारी. आणि बिचारी या नावाखाली गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न होत आहे, पण ते चुकीचं काही बोलले असं वाटते का? बिचारा बिचारी ही कुणाला वापरतात? लाचार माणसाला. आणि हे लाचारी आदिवासी माणसामध्ये कुठून भरलेली आहे? आणि अशामध्येच एक भारत मातेच्या धर्तीवरती झारखंडमध्ये जो सुपुत्र जन्म घेतो आणि बोलता होतो, तुम्हारी जमीन आंधी की धूल की तरह उड़ गई है, आत्मसन्मान के साथ साथ आत्मविश्वास समाप्त हो चुका है, यदि तुम उसे पुनर्जागृत नहीं करोगे तो तुम्हारी बेटी और बहन की अब्रू कैसे बचा पाओगे? या झंझावाचा झंझावाताचं नाव आहे, या शब्दाचा अर्थ समजण्याचं नाव आहे उलगुलान. हे आपण समजलं पाहिजे. या ठिकाणी लाचार आणि अत्याचारामध्ये खितपत पडलेल्या या माणसामध्ये ज्या दलित समाजाला किती अस्पृश्यतेचं जिनं आलं आणि एक झंझावात जन्म घेतला. कारण मी सांगत आहे का आदिवासी माणूस जरी म्हटलो पण माणसामध्ये माणूसच हा प्राणी सर्वात सृष्टीवरती डरपोक प्राणी आहे. आणि या डरपोक प्राण्याला माहिती आहे का, चेतना देण्यासाठीच या चळवळी आहेत. डॉक्टर विनायकराव तुमराम साहेब जी चळवळ राबवत आहे ना, या चळवळीचं नावच आहे उलगुलान. कारण हे चेतना भरण्याचं काम आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या अस्पृश्य दारिद्र्य आणि खितपत पडलेल्या समाजात जन्म झाला त्यावेळेस ते बोलते झाले, ज्या अस्पृश्य दारिद्र्य आणि दुःख वेदनेच्या समाजात माझा जन्म झाला त्या समाजाची अस्पृश्यता फेडण्यात मी जर अपयशी ठरलो तर स्वतःला गोळी घालीन अशी प्रतिज्ञा केली आणि ती प्रतिज्ञा पूर्ण केली. त्या समाजाला मान सन्मान प्रतिष्ठेचं जिनं दाखवून दिलं. त्या म्हणजे स्वतःच्या जीवनाची आहुती समाज परिवर्तनासाठी झोकून देणे, त्याचं नाव आहे उलगुलान. हे आम्हाला समजलं पाहिजे. ही लाचारी गुलामगिरी आम्ही का कुठून भरलेली आहे आमच्यामध्ये? कारण सांगतो आहे, एक चांगले चांगले प्राध्यापक, वकील, डॉक्टर, इंजिनियर मोठे चांगले कलेक्टर पदावर, उप डेप्टी सी ओ असे माणसं मी बघितले स्टेजवरती. इथे आमदार किंवा काय ना, मला कसं तरी वाटते मी बघत होतो. आणि डॉक्टर विनायकराव तुमराम सरांना मी बघितलं आणि आमदार, खासदार आणि कुणी असेल आणि बसताना ते असे इकडे तिकडे धावताना कधी आयुष्यात बघितलं नाही. आणि एकदा कुठे सर मागचं जो बुलढाणामध्ये संमेलन झालं आणि आयोजक असणारे आमदार होते आणि त्यांनी नावाचा उल्लेख बरोबर केलं नाही, त्यांच्या सभागृहात त्यांच्या शाळेमध्ये डायरेक्ट बोललं, हे कशाचे आमदार आणि खासदार, साधं नाव उच्चारता येत नाही. त्या स्वाभिमानाचं नाव उलगुलान. नुसती शेपटी हलवणे म्हणजे उलगुलान नव्हे ते. आणि याच गोष्टी आपल्यामध्ये भिनवण्याचा जो प्रयत्न करेल ना त्यालाच उलगुलान आपण म्हणू. हे अस्पृश्यतेचं जिनं किंवा लाचारीचं भटकंतीचं असं जिनं त्याला असतं का? एक स्वाभिमानानं जगता आलं पाहिजे. आज आपण बघतोय अनेकदा एक कोण अमित शाह पाडवी आपला आमदार आहे, त्यांचं विधानसभेत काहीतरी शपथ घेताना जो प्रकार व्हिडिओ वगैरे व्हायरल झालं, माझ्या ऑफिसमध्ये असणारे माणसं माहिती आहे का, मला व्हिडिओ आणून दाखवते आणि म्हणतात तुमचे आदिवासीचे नेते बघा, साधं बोलता येत नाही, भाषण देता येत नाही. मी म्हटलं राष्ट्रपती आता काहीतरी बिचारी जो भाषण देताना जो प्रकार झाला आणि बिचारी जे म्हटल्या गेलं ना, त्यावेळेस सुद्धा असंच झालं. त्यावेळी मी सांगतोय, अरे असे काही आहेत, तुम्ही जिल्हा परिषद सदस्य, उपसदस्य, सरपंच, मेंबर, वार्ड कुणाला बनवत आहे? जे दारू पिऊन बेवडे पडते त्यांना, आणि आम्हाला सांगता का हे आमदार कसे ना खासदार कसे? डॉक्टर विनायकराव तुमराम सरांना राष्ट्रपती बनवून बघा आणि बघा भाषण कसं असते ना कुठल्या गोष्टी असते. याला म्हणतात उलगुलान. आम्ही मानत नाही का ते? आणि बघा, ज्या समाजाला एक नेता नसतो ना, नेतृत्व नसतो, समाज गुलामीकडे झुकत असतो. आज बघतो आदिवासी समाजाला कोणी नेता आहे का? आपल्या राष्ट्रीय पातळीवर बघा कुणी नेता आहे असा ताट मानेनं सांगा का आदिवासीचा हा नेता आहे. पण दलित समाजाला ताट मानेनं जगते ना, त्यांना विचारा तुमचा नेता कोण आहे, डायरेक्ट सांगतो का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचा नेता आहे. त्या समाजाची प्रगती होत आहे. पण आज त्यांच्याकडे बघतो आहे का वर्तमान स्थितीमधलं नेतृत्व पूर्ण शून्य होत आहे आणि त्यांच्यावर कसे हल्ले होत आहे बघा, त्यांचं पण अस्तित्व शून्य होत आहे अशी वर्तमान स्थिती आहे. आदिवासीच्या नेतृत्वाला बघा जिकडे तिकडे चळवळी सुरू आहेत. वर्तमान स्थिती जर बघितला भारतात पूर्ण, महाराष्ट्रात असेल की कुठेही असेल, ज्या माणसांना कर्मचाऱ्यांना वाटत आहे मोजक्या प्रमाणात का होईना पण ठिकठिकाणात चळवळी सुरू झाल्या आदिवासींच्या आणि न्याय हक्कासाठी मागणीसाठी लढत आहेत. मी असं म्हणत नाही थोडं समोर येत आहेत, मोजके लोक आहेत पण लढत आहेत. आणि त्याचं फलित म्हणून राष्ट्रपती आणि चांगले मुख्यमंत्री मोठमोठी पदं भेटत आहेत ना, त्या चळवळीचं परिपाक आहे.
अनेकांना वाटतं का का हे चळवळी बिडवडी काही नाही, फुकट आहेत. आता शेवटचं मी या गोष्टी सांगतोय का चळवळ म्हणजे नेमकं का होतं आणि चळवळीचं फलित काय, आउटपुट काय ते सांगतो आणि रजा घेतो आहे. चळवळ सुरू झाली ना तर या चळवळीच्या माध्यमातून अनेक पदं आणि लोक त्या पावरला घाबरतात. अदरवाईज आपल्याला वाटतं, मला पण काही अंशी वाटत होतं या ठिकाणी यायच्या का ज्या समाजातील लोक I S officer झाली, प्राध्यापक झाली, कलेक्टर झाली, त्यांना मान सन्मान इज्जत मिळते आणि मला पण वाटत होतं. पण जे प्राध्यापक होऊन मी जातो आहे, बघतो आहे माझ्या सोबतचे असणारे उच्चवर्णीय प्राध्यापक, त्यांना असं वाटते का हा आमच्या खालचा पिट्टू आहे, हा का आम्हाला सांगणार. बिरसा मुंडा चौथ्या वर्गात शाळा सोडून दिलं आणि ब्रिटिशाच्या विरोधात उभा झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पण आत्मसन्मानाला सर्वात जास्त महत्त्व द्या म्हणत होते. त्या आत्मसन्मानाचं नाव आहे उलगुलान.